जय महाराष्ट्र. TV9 माझा लाईव्ह न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. मी आहे SK चांद. बघूया विशेष बातमीपत्र. माहूर तालुक्यातील अतिदुर्गम भागात वसलेल्या मौजे मुंगशी येथील आत्महत्याग्रस्त कुटुंबाला दानशूर व्यक्तिमत्व असलेले श्री प्रशांत राठोड यांनी दिला मदतीचा हात. त्यामुळे माहूर किनवट तालुक्यात पुन्हा एकदा प्रशांत राठोड यांच्या नावाची चर्चा सुरू आहे. मागील दिनांक 10 मार्च 2025 रोजी मुंगशी येथील अल्पधारक शेतकरी विनोद विजय जाधव, वय वर्ष 50, यांनी सततची नापिकी आणि कर्जबाजारीला कंटाळून झाडाला गळफास लावून आत्महत्या केल्याची घटना घडली होती. हे दुःखद वार्ता मुंबई मंत्रालयात बसलेले दानशूर गोरगरिबाचे कैवारी श्री प्रशांत राठोड यांच्या कानी पडतात. त्यांनी त्यांच्या समर्थकामार्फत पीडित कुटुंबाला संपूर्ण राशन देऊन परत एक वेळा किनवट माहूर तालुक्यातील जनतेच्या मनात घर केले आहे. पीडित कुटुंबावर दुःखाचे डोंगर कोसळतात प्रशांत राठोड यांनी गृहोपयोगी वस्तू आणि राशन देऊन मायेची चादर यावेळी पांघरली आहे. पीडित परिवार आणि गावकरी पुढारीच्या वतीने प्रशांत राठोड या नावाची स्तुती करण्यात येत आहे. ब्युरो रिपोर्ट, TV9 माझा साठी गणेश राठोड, नांदेड.